नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. यामध्ये तुम्ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असावी. जर समजा तुम्ही नोंदणी केली नसेल तर ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे काढायची किंवा करायची त्याचा व्हिडिओ या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. नोंदणी केल्यावर कामगारांच्या घरातील फक्त 2 मुलांनाच शिष्यवृत्ती म्हणून शैक्षणिक सहाय्य 2500 रुपये ते 1 लाख रुपयेपर्यंत मिळतात किंवा त्यासाठी पैसेही दिले जातात. मग हे पैसे मिळण्यासाठी अर्ज कसा करायचा, अर्ज कोठे करायचा, कागदपत्रे कोणती लागणार, ही सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर प्रथमच या चॅनलवर आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा देखील तुम्हाला Form मिळू शकतो. एक लिंक दिला आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर हा Form तुम्हाला डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने या फॉर्मचा इंटरफेस दिसेल. वरती महाराष्ट्र शासन लिहिलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या शैक्षणिक योजना लाभ मिळण्यासाठीचा हा अर्ज आहे. आता प्रथम हे जे काही कार्यालयीन म्हणलेलं आहे उपयोगी करता, इथं तुम्ही कोणतीच माहिती भरायची नाही. सदर खाली यायचं आहे. अर्जदाराने भरावायची माहिती भरताना मागील पानावरील सूचनांचे पालन करावे. ज्या काही सूचना दिल्या आहेत त्या सूचना अगोदर सर्व सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत मित्रांनो. ह्या सूचना व्यवस्थित वाचून झाल्यानंतर मगच तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करायची आहे. आता इथं अर्जदाराचे पहिले नाव, अर्जदार म्हणजे ज्या कोणी तुम्ही पाल्यासाठी म्हणजे ज्या आपल्या मुलासाठी जे कोणी अर्ज करत असेल त्यांच्या पालकांचं नाव किंवा पालकांची माहिती इथं येणार आहे. अर्जदार म्हणून त्या विद्यार्थ्याचे पालकाची माहिती इथं येणार आहेत. म्हणजे जर समजा मी अर्जदार आहे तर मी माझ्या मुलासाठी हा Form भरत आहे, मग मुलाचे पालक म्हणून कोण आहे तर मी आहे, म्हणून अर्जदार म्हणून माझी माहिती इथं भरायची आहे. अर्जदार म्हणून मित्रांनो ज्या मुलाला आपण शिष्यवृत्तीसाठी Form भरतो त्या मुलाच्या वडिलांच्या किंवा पालकांची माहिती अर्जदार म्हणून भरायची आहे. मग अर्जदाराचे जे काही नाव असेल, वडिलांचे नाव असेल, आडनाव असेल ते लिहायचे आहे. त्याचबरोबर त्याच्या पालकांनी बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ जे आहे त्याच्या अंतर्गत त्यांनी नोंदणी केलेली पाहिजे. नोंदणी केलेली असेल तर तो नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. नोंदणी केली नसेल तर नोंदणी करण्यासाठीचा तुम्हाला या जे काही चॅनल आहे आपलं आपलं जे काही चॅनल आहे त्या चॅनलवर हा व्हिडिओ तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसत असलेला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याच्यावरनं तो व्हिडिओ पाहून तुम्ही नोंदणी कशाप्रकारे करू शकता हा व्हिडिओ पाहून तुम्ही नोंदणी करायची आहे. आता त्याच्यानंतर नोंदणी क्रमांक इथं तुमचं टाकून झाल्यानंतर नोंदणी दिनांक तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर नूतनीकरण, तुमच्या कार्डचं जर नूतनीकरण दिनांक झाला असेल किंवा नूतनीकरण केलं असेल तर तो दिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक, त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर. तुम्ही पुरुष असाल तर पुरुष, स्त्री असाल तर स्त्री, विवाहित असाल तर विवाहित, अविवाहित असेल तर अविवाहित, असे टिकमार्क तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख इथं टाकायचं आहे, तुमचं वय इथं टाकायचं आहे. अर्जदाराच्या बँकेचा तपशील तुम्हाला इथं टाकायचा आहे, जसे की तुमच्या बँकेचं नाव, बँकेच्या शाखेचं नाव, शाखेचा पत्ता, IFSC code आणि खाते क्रमांक. बँकेचा तपशील टाकत असताना माहिती व्यवस्थित तुम्हाला टाकायची, न चुकता टाकायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पाल्याचा तपशील म्हणजे अर्जदाराच्या मुलाचा तपशील तुम्हाला इथं लिहायचा आहे, जसे की त्या पाल्याचं किंवा तुमच्या मुलाचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याचबरोबर तो कोणत्या इयत्तेमध्ये शिकतो आणि अभ्यासक्रम कोणता ते इथं सगळे माहिती भरायची आहे. त्याचबरोबर कोणत्या शाळेत शिकतो, महाविद्यालयाचे नाव किंवा संस्थेचे नाव, जे काही शाळेचे नाव असेल ते शाळेचे नाव इथं तुम्हाला लिहायचं आहे. माझे पाल्य उपरोक्त तपशिलानुसार शिक्षण घेत आहेत, त्याच्या शिक्षणाकरिता खालील नमूद योजनेचा लाभ मिळावा ही विनंती. त्याचबरोबर इथं योजना क्रमांक जी काय असेल, मागणी केल्याच्या लाभाची रक्कम तुमची इथं येईल. मला शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील प्रपत्र अ ब मधील विविध कागदपत्रे स्वयं साक्षांकित करून सोबत कागदपत्रे सादर करावे. आता कोणकोणती कागदपत्रे आपल्याला या अर्जासोबत जोडायची आहे, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाचं तुम्हाला एक ओळखपत्र मिळतं. ते ओळखपत्र तुमची झेरॉक्स, आता झेरॉक्स नुसती काढून जोडायची नाही तर त्या झेरॉक्सला सत्य करायची आहे. म्हणजेच एखाद्या अधिकाऱ्याची किंवा शाळेमध्ये जाऊन तुम्ही ती जी झेरॉक्स आहे ती झेरॉक्स तुम्हाला सत्यप्रत करायची आहे. जोडले असेल तर आहे म्हणायचं आहे. त्याचबरोबर बँकेचे पासबुक जोडले आहे म्हणायचं. रहिवासी पुरावा, रहिवासी पुराव्यामध्ये तुम्हाला काय चालेल, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका आणि मागील महिन्याचे विद्युत देय किंवा ग्रामपंचायतीचा दाखला यापैकी कोणताही एक पुरावा म्हणून रहिवासी पुरावा मानला जाईल. तो कोणताही पुरावा तुम्हाला या अर्जासोबत जोडायचा आहे, तर इथं आहे म्हणून लिहायचं आहे. 4, शाळा कॉलेज शिक्षण घेत असल्याचा बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळेचे ओळखपत्र. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली येण्यानंतर इथं मित्रांनो 2 पाल्य, एक पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्षी 2500 रुपये किंवा आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी 5000 रुपये. आता इथं कागदपत्रांचा तपशील, हे जे कागदपत्र आहे तुम्हाला हे 75% हजेरी शाळेबाबत दाखला, मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मुलासाठी जर ही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रथम तुमच्या मुलाच्या शाळेमध्ये जायचं आहे. शाळेमध्ये गेल्यानंतर तिथं 75% हजेरीबाबतचा दाखला तुम्हाला त्या क्लार्ककडं किंवा मुख्याध्यापकांच्याकडनं घ्यायचा आहे आणि तो ह्याच्यावर सोबत जोडायचा आहे. दोन पाल्यांना इयत्ता 10वी व 12वीमध्ये 50% किंवा अधिक गुण मिळाल्यास 10,000 रुपये मिळणार. आता जर समजा तुमच्या पाल्यांना इयत्ता दोन पाल्य असतील ना, त्या दोन पाल्यांना इयत्ता 10वीमध्ये किंवा इयत्ता 12वीमध्ये 50% गुण मिळाले असेल किंवा त्याच्यापेक्षा अधिक गुण मिळाले असेल तर तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. तिसरं, दोन पाल्यांना इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिशैक्षणिक 10,000 म्हणजे 10वी आणि 11वीची गुणपत्रिका त्यासोबत जोडायची आहे. दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगार पदवीस पतीस पदवी किंवा प्रथम, द्वितीय, तृतीय वर्षाच्या प्रवेश पुस्तक किंवा शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्षी 20,000 रुपये. आता हे सगळं मित्रांनो व्यवस्थित वाचायचं आहे. वाचून झाल्यानंतर जर समजा आता तुम्ही याच्यामध्ये ही जे काही प्रपत्र ब आहे या ब मध्ये तुम्ही कोणत्या ह्याच्यात बसता, तुमचा पाल्य जो आहे किंवा तुमचा मुलगा जो आहे तो कोणत्या ह्याच्यात बसतो, त्याचे योजना क्रमांक तुम्हाला इथं दिलेले आहेत की E1मध्ये, E2मध्ये, E3मध्ये, E4मध्ये, E5, E6, E7 ह्या सर्व योजना आहेत. योजनेचा जर समजा माझा मुलगा E1 म्हणजे दोन पाल्य आहेत, पहिली ते सातवीसाठी प्रतिवर्षी 2500 रुपये आणि आठवी ते दहावीसाठी प्रतिवर्षी 5,000 रुपये. ही योजना जर माझ्या मुलासाठी असेल तर मी ती टिकमार्क करणार आहेत. म्हणजे E1 हा आपल्याला योजना क्रमांक कुठं टाकायचा मित्रांनो, तर इथं आपल्याला योजना क्रमांक तो टाकायचा आहे. मागणी केलेल्या लाभाची रक्कम जी आहे ती रक्कम किती असणार आहे की दोन पाल्य असेल तर 2500 आणि ते 2500 म्हणजे 5,000 असतील, किंवा एक विद्यार्थी तुमचा पहिली ते सातवीसाठी असेल 2500 आणि दुसरा विद्यार्थी म्हणजे सॉरी मुलगा तर आठवी ते दहावीसाठी किती 5,000, म्हणजे 5,000 आणि 25,000 या दोघांची बेरीज करून 7,500 एवढी रक्कम तुम्हाला इथं टाकायची आहे. जसं तुमचं योजना असेल त्या योजनेची रक्कम तुम्हाला तिथं टाकायची आहे. त्याच्यानंतर प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, मी याद्वारे घोषित करते की लाभाच्या अर्जात नमूद बँकेचा तपशील जे काय असेल ते, त्याच्यानंतर ठिकाण टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे, अर्जदाराची सही, अंगठा, अर्जदार म्हणजे त्या मुलाचे पालकाची सही इथं येणार आहे. त्याचबरोबर ही माहिती सर्व कार्यालयीन असल्यामुळे इथं कोणत्याही प्रकारची माहिती तुम्ही भरायची नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आहे, खाल्यानंतर अशा पद्धतीनं हा Form तुमचा भरून होईल. मित्रांनो, 8 ते 10-12 दिवसामध्ये किंवा 20 दिवसामध्ये हा तुमचा Form छाननी होईल, त्याच्यावर तुमचा जो बँक खात्याचा तपशील दिलेला आहे त्या बँक खात्याच्या तपशिलावर तुम्हाला ते पैसे 20 दिवसामध्ये पोच होईल. आता मित्रांनो, हा Form तुम्हाला कुठं द्यायचा हा प्रश्न पडला असेल तर तुम्हाला हा Form तुमच्या जवळचं जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असेल किंवा ऑफिस असेल त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला हा Form आणि त्याच्यासोबत जी काही कागदपत्रे मगाशी सांगितली ती कागदपत्रे जोडून तुम्हाला हा Form लवकरात लवकर तिथं जमा करायचा आहे. जमा केल्यानंतर त्याच्यावर छाननी होईल, पडताळणी होईल. त्यानंतर 20 दिवसानंतर तुमचा जो काही बँकेचा तपशील टाकलेला आहे त्या बँकेच्या खात्यावर तुमचे पैसे जमा होईल. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.